जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर सकाळचे वाजलेले 6 आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत मित्रांनो. तर आता 6 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत आपल्याला काम करायचं आहे आणि बघूया आज किती अर्निंग होते पार्ट टाईममध्ये. तर चालू करूया आता ओला आणि uber.
A few moments later.
6 वाजता लॉग इन केलं होतं आपण आणि पहिली ट्रिप आपण चिंचवड स्टेशनला घेऊन गेलो, जी होती रॅपिडोवर, जिचे आपल्याला भेटले 63 रुपये.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आणि दुसरी ट्रिप होती चिंचवड स्टेशनवरून आपण आकुर्डी चौकात आलो आणि आकुर्डी चौकातून आपल्याला ओलाच्या ट्रिप वाजली. एक वाजले जवळचीच महासगन चौक आणि दुसरी लगेच त्याच्या खाली रावेतची वाजली, म्हणजे सेलेस्टियल सिटी आलं, पण आपण ड्रॉप केलेला आहे रंजन हाईटच्या इथं आणि 115 रुपये घेतलेले आहेत ओलाला आणि 2-1 तासात चांगलं काम झालेलं आहे. आता बघूया आता इथून कुठं जायचं ते बघूया आणि विचार करूया आणि ट्रिप बघूया पडते का नाही ओला आणि रॅपिडोवर. चला तर मग कितीचा बघा, 115, 110, 160, 170, 175चा राऊंड झालेला आहे एका तासात.
चल झूठा.
तर मित्रांनो बघा, कालच एक न्यूज आली आहे. आपले महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, परिवहन मंत्री जो आहे आपला, तर त्यांनी डिसाईड केलेलं आहे की जे महामंडळ स्थापन करण्यात आलं होतं त्याच्यासाठी 50 कोटी निधी दिलेला आहे गव्हर्नमेंटनी आणि आनंदिगे नावाने ती महामंडळ ओळखलं जाणार आहे आनंदिगे नावाने. आणि वरतून जे 65 वर्षावरचे जे रिक्षा चालक आहेत, म्हणजे हे आता पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला दिसत नाही सहसा, पण पुण्यामध्ये बरेच जण आहेत जे 65 वर्षावरचे रिक्षा चालक आहेत, ते त्यांना 10,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे गव्हर्नमेंट तर्फे आपल्या. तर तुमच्या ओळखीत जर कोणी असेल तर त्यांना नक्कीच तुम्ही मदत करू शकता. RTO मध्ये जाऊन तिथं चौकशी करावी लागणार आहे याविषयी. तर 10,000चं अनुदान गव्हर्नमेंट देणार आहे. आणि एवढीच न्यूज आहे. तर बघा कोण असेल तर, कुणाला घ्यायचं असेल तर. तर आता आपण आहोत पिंपरीमध्ये महिंद्रा सोसायटीच्या इथं, महिंद्रा अँथिया वगैरे सोसायटी आहे त्या साईडला थांबलेलो. तर आपण किती वाजता लॉग इन केलं तर 6 वाजता, आणि 6 ते 7 मध्ये चांगलं काम झालं. मग अर्धा तास ट्रिपच पडली नाही आणि ट्रिप पडली तर ती एकदम लांब लांबच्या पडत होत्या, तर आपण काय उचलल्या नाही. तर आतापर्यंत बऱ्यापैकी काम झालेलं आहे. उबेरला आपले जवळजवळ 230 रुपये काहीतरी झालेले आहेत आणि ओलाला बघा किती झालेले आहेत ते 160, हे 220, जवळजवळ ओलाला 300च्या वर आणि याला उबेरला 230, म्हणजे 500 हे झाले, 600, 650 रुपयाचं काम झालेलं आहे. चांगलं काम झालेलं आहे. आता इथून आपण गो टू टाकूया ola uber Rapido तिन्हीला आणि बघूया कितीचं काम होते. अजून 11, 11:15 वाजेपर्यंत आहोत आपण. तर पार्ट टाईममध्ये आज तुम्हाला कळेल की सकाळी पार्ट टाईममध्ये किती काम होऊ शकतं लोकलमध्ये. आता हेच काम मी जर मोठ्या मोठ्या ट्रिप पडल्या होत्या मला, मी ॲक्सेप्ट केलं असत्या तर काम अजून चांगलं झालं असतं. तर बघूया आता गोटू टाकूया आणि तुम्हाला कळवतो मी. आता ही जस्ट मी राईड आणली होती, ती राईड होती ओलाचीच होती, प्लमेरिया, जी रावेतमध्ये सोसायटी आहे प्लमेरिया, तिथून मी कस्टमरला घेतलं आणि महिंद्रा अँथिया सोसायटीला सोडले. 170, 166 काहीतरी झाले कस्टमरचे. आणि आता
तर 11 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण पॅकअप केलेलं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तर आपण आज सकाळी 6 वाजता लॉग इन केलं होतं, 6 ते
ट्रिप आपण रॅपिडोची जी मारली होती 62 62 काय 63 रुपयाचे, चिंचवड स्टेशन तिथून आकुर्डी चौक 115 रावेतची. तर म्हणजे अशा रीतीने आपण चालू केलं काम आणि आपण आज तिन्ही ॲपमध्ये काम केलेलं आहे. ओला असू दे, रॅपिडो असू दे आणि उबेर असू दे. उबेरमध्ये 230 रुपये केलेले आहेत, लहान मोठ्या लहान मोठ्या ट्रिप मारलेल्या आहेत आणि 194 रुपये आपण रॅपिडोला केलेले आहेत. ओलाला काहीतरी जास्त केलेले आहेत, आता त्याचा स्क्रीनशॉट मी शेअर करेल तुमच्याशी. तर व्यवस्थित काम झालेलं आहे 5 तासात एक, तर 5 तासात 800 ते 850 रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. CNG कालच भरलेलं आहे, त्यामुळं आज काही CNG भरला नाही, तर आता डायरेक्ट CNG उद्याच भरायचा आहे. तर आज 5 तास पार्ट टाईम काम करायचं होतं आपल्याला. तर तुम्हाला कळालं असेल, अंदाज आला असेल 5 तासात साधारण रिक्षामध्ये किती काम करू शकता. आणि त्यातल्या त्यात मित्रांनो मी लोकलमध्ये एवढं काम केलेलं आहे, जर मी मोठ्या ट्रिप्स उचलल्या असत्या तर माझं काम आरामात 1000 रुपयाच्या क्रॉस झालं असतं 5 तासात. तर एवढं काम तुम्हीही करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे फक्त की लवकर लॉग इन केलं करायचं आहे. आणि असंही आता 12-1च्या नंतर ट्रिप नसणारच आहेत, त्याच्यामुळं तर तुम्ही 6ला लॉग इन केलं तर 12-1 वाजेपर्यंत अंदाजे तुमचा 1000 रुपये क्रॉस होईल. आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता यायचं आहे आणि 9 वाजेपर्यंत 500-600 रुपये तरी झाले तरी तुमचं 1600-1700 रुपयाचं काम हे होणारच आहे. आणि जास्त काही करायचं नाही मित्रांनो, लोकलमध्ये ट्रिप मारत बसायचं आणि एवढं लांब जायची पण गरज नाही. तर अशा रीतीने जर बिझनेस केला तर तुम्ही प्रॉफिटमध्ये राहाल, नाही तर मग अवघड आहे. लेट लॉग इन करणं, मनाला येईल तेव्हा यायचं, कुठलीही ट्रिप उचलायची काही न विचार करता, तर तुमचा धंदा होणार नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्लॅनिंगने काम करावं लागणार आहे, थोडा वेळ द्यावा लागणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला इथपर्यंतच आजचं 5 तासाचं आपण पार्ट टाईम काम केलं. धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि पहिल्यांदा भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.